नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे. RTI admission 2024-25साठी lottery आता लागलेली आहे आणि या रिझल्टमध्ये आपल्या पाल्याचं नाव आलं आहे किंवा नाही हे ऑनलाईन पद्धतीने कसं चेक करायचं ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर आता भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम तुम्हाला इथे RTE admission असं सर्च करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे सर्वात प्रथम ही वेबसाईट दिलेली आहे, तुम्ही इथे जाऊन चेक करू शकता. डेट 20/7/2024 म्हणजेच काल लॉटरी लागलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन क्लिक करून पुढील प्रोसेस पाहू शकता. इथे तुम्हाला तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल, ज्यामध्ये RTI 25% admission portal academic year 2024-25. इथे पहा, RTE 25% जे ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती पाहत असताना सर्व्हरच्या क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी संभ्रमात न पडता काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. म्हणजे जर चालत नसेल तर थोड्या वेळाने परत प्रयत्न करायचा आहे. निवड यादीतील प्रवेशपात्र बालकांच्या पालकांनी अर्ज करताना भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती घेऊन जाव्यात. तसेच आपल्याला मिळालेल्या अलॉटमेंट लेटरची प्रिंट त्याच्या लॉगिनमधून किंवा पडताळणी समितीकडून जाऊन काढून घ्यावी. पालकांनी आपल्याबरोबर RTI पोर्टलवर असलेली हमीपत्राची प्रिंट देखील सोबत घेऊन जावी. RTI online प्रवेश प्रक्रिया सन 2024-25 या वर्षाकरिता निवड यादीतील प्रवेशपात्र बालकाच्या पालकांना त्यांच्या मोबाईलवर SMS प्राप्त होतील, परंतु पालकांनी फक्त SMSवर अवलंबून न राहता RTI पोर्टलवरील अर्जाची स्थिती व टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून लॉटरी लागली अथवा नाही याची खात्री करावी. अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती पडताळणी समितीकडे जाऊन विहित मुदतीत आपला प्रवेश ऑनलाईन निश्चित करावा. आपला प्रवेश ऑनलाईन निश्चित झाला आहे याची रिसिप्ट पडताळणी समितीकडून करून घेणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला ॲडमिशन केल्याची रिसिप्ट त्यांच्याकडून घ्यायची आहे. प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अर्जाची स्थिती या टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून प्रतीक्षा यादीतील आपला नंबर पाहावा. निवड यादीतील विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याची मुदत संपल्यानंतर लगेच प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना अनुक्रमे SMS पाठवले जातील. आतापर्यंत किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे पहा, 93,000 दशक, शतक, हजार, दहा, 93,009. आणि टोटल वेटिंग सिलेक्शन किती आहेत? 71,276 हे वेटिंग लिस्ट आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. आता त्यामध्ये तुम्हाला मूळ निवड यादी पाहायची आहे. त्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता मूळ निवड यादी कशी आहे, सिलेक्टेड मूळ निवड यादी आणि दुसरी आहे वेटिंग लिस्ट. त्यामध्ये तुम्हाला आता मेन मूळ यादी पाहायची आहे. त्यामध्ये आता आपण सिलेक्ट करून इथं अकॅडमिक इयर जे आहे ते 2024-25 सिलेक्ट करू आणि त्यानंतर आपण आता कुठल्या जिल्ह्याची पाहायचं, समजा मला लातूरची पाहायची आहे, मी लातूर सिलेक्ट करतो. ही मूळ निवड यादी आहे आणि इथं गो या बटनावर क्लिक करतो आणि इथं खाली तुम्हाला दाखवत असेल डाउनलोड, पाहत असाल डाउनलोड सिलेक्शन लिस्ट PDF या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन लिस्ट ओपन होईल, सिलेक्शन लिस्ट. आता पहा इथे application number, name, medium, standard म्हणजे कितव्या वर्गासाठी केलेली आहे, डेट ऑफ बर्थ त्या विद्यार्थ्याची, युडाईस क्रमांक आणि स्कूल नेम, कुठल्या शाळेमध्ये हे झालेलं आहे ते श्री RTI मार्फत त्याची पूर्ण यादी तुमच्यासमोर दाखवली जाईल. ही झाली आता PDF process. तर बघायचं आहे दुसरी यादी आहे ती पहा, वेटिंग लिस्ट यादी, ती इथं पाहू शकत असाल, ही आहे वेटिंग लिस्ट. तर वेटिंग लिस्टमध्ये जर तुम्हाला नाव चेक करायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करून तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. अकॅडमिक इयर जे आहे ते 2024-25 आणि डिस्ट्रिक्ट. आता मी काय करतो, लातूरची चेक केल्यामुळं परत एकदा लातूरचीच यादी चेक करून घेतो वेटिंग लिस्टची आणि गो करतो. गो केल्याच्या नंतर तुम्हाला इथं डाउनलोड वेटिंग लिस्ट PDF असं दाखवेल. हे पहा, डाउनलोड वेटिंग लिस्ट PDF. आता इथे क्लिक करून मी वेटिंग लिस्टची यादी, application number, name, standard, priority number, UDISE क्रमांक आणि स्कूल नेम हे सर्व डिटेल्स यामध्ये दाखवले जातील आणि आपल्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाले किंवा नाही हे सुद्धा आपण यामध्ये आता चेक करणार आहोत. त्याच्यामधून दाखवतो ॲप्लिकेशन वाईज डिटेल, अर्जाची स्थिती पाहायची आहे समजा, तर इथं क्लिक करा आणि इथं आपला ॲप्लिकेशन नंबर टाका तुमचे जे विद्यार्थी आहे त्याचा आणि इथं सर्च करा, गो बटनावर क्लिक करा. गो केल्याच्या नंतर ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे ते इथं दाखवेल, स्टुडंट नेम आणि हे सर्व डिटेल कुठल्या कॉलेज शाळेमध्ये झालेलं आहे ते शाळेचं नाव, अलॉटमेंट अलोकेटेड म्हणजे कुठं झालेलं आहे. ॲडमिशन स्टेटस पेंडिंग आहे, अजून ॲडमिशन झालेलं नाही. ह्याची जर प्रिंट पाहिजे असेल तर प्रिंट तुम्ही घेऊ शकता. ही पहा, इथं प्रिंट आलेली आहे. ही पहा प्रिंट. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर नवनवीन अपडेट भेटत राहतील. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसह भेटूया, पुन्हा भेटूयात. धन्यवाद.